गावाच्या काठावर गणपत काका राहत होते. वय झालं होतं, केस पांढरे, पण मनाने लहान मुलासारखे उत्साही. गावात कुणीही पाहिलं की त्यांना नेहमीच त्यांची जुनी हिरवी सायकल ढकलत जाताना दिसत असे. ती सायकल त्यांची तरुणपणापासूनची साथी होती. नोकरीला जाणं, बाजारात धावपळ, मुलांच्या शाळेचे काम, सगळं त्यांनी ह्याच सायकलीवर केलं होतं. काळ गेल्यावर गणपत काका निवृत्त झाले. पाय दुखू लागले, श्वास चढू लागला. लोक म्हणायचे, "काका, आता सोडा ती सायकल, आराम करा." पण काका हसून म्हणत, "जोपर्यंत माझ्या पायात ताकद आहे, तोपर्यंत मी जगाला सांगणार, वय हा अडथळा नसून एक अनुभव आहे." एक दिवस गावात स्वच्छता मोहीम जाहीर झाली. सगळे तरुण मैदानात जमले. पण कामाला सुरुवात होईपर्यंत कुणीही साधनं आणली नव्हती. तेवढ्यात गणपत काका त्यांच्या जुन्या सायकलीवर आले. सायकलच्या मागच्या कॅरियरवर त्यांनी फावडे, झाडू, पिशव्या बांधल्या होत्या. काका म्हणाले, "फक्त बोलून काम होत नाही रे मुलांनो, कृती लागते." हे ऐकून सर्व तरुण चकित झाले. त्यांनी काकांना मदत केली आणि कामाला सुरुवात केली. दिवसाअखेर मैदान स्वच्छ, सुटसुटीत दिसू लागलं. गावच्या सरपंचांनी काकांचा सन्मान केला. सरपंच म्हणाले, "आज आपण फक्त मैदान नाही स्वच्छ केलं, तर एक गोष्ट समजली. समाजासाठी काम करायचं असेल तर वय कधीच अडथळा नसतो. इच्छाशक्तीच सर्वात मोठी सायकल असते." त्या दिवशी गणपत काकांची सायकल प्रत्येकाच्या मनात कायमची घर करून गेली. कथेतील बोध: मोठेपण वयाने येत नाही, काम इच्छाशक्ती आणि समाजासाठीची भावना याने येतं..